भावेश.
साईड साईड साईड.
हा होतो आता.
साहिल साहिल.
थोडं
मागे सरका ना प्लीज.
किती जवळ होतं, किती मागे आले?
टाइम आहे अजून, टाइम टाइम
लांडगे मागे.
आम्ही मागे आलो तर काय का कार्यकर्ते पुढे जातात, म्हणून आम्हाला पुढे थांबायला लागतं.
योगेश.
Shivsena eknath shinde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर श्रीकांत शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हिंदू सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
अरे आवाज कोणाचा?
सुहास सुहास.
तिकडे तिकडे त्यांच्यात थोडं थोडं जरा पत्रकारांनी थोडं मागे त्यांच्यात.
तुमचा ग्रुपचा फोटो येऊ द्या.
त्यासाठी गेलो पाहिजे यार.
अरे काय
सर्व इथे उपस्थित तुम्ही सर्व आज जे कल्याण ग्रामीण विभागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे जे पदाधिकारी, जे जे कार्यकर्ते इकडे सन्माननीय आपले लाडके खासदार एकनाथ श्रीकांत शिंदे साहेबांच्या हस्ते आपण प्रवेश केला. मी Shivsena पक्षातर्फे आपलं सर्वांचं इथे हार्दिक स्वागत करतो. विशेषतः ॲडव्होकेट सुहास तेलंग, ओम लोके, शीतलताई लोके आणि त्यांच्यासोबत आलेले आपण सर्व तमाम शेकडो पदाधिकारी. तुम्ही बघत आहात की महाराष्ट्रात ज्याप्रमाणे संवेदनशील मुख्यमंत्री eknath shinde साहेब काम करतायत आणि डोंबिवली आणि कल्याण लोकसभेची विकासाची धुरा सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांनी हाती घेतलेली आहे आणि जे विकासाचे प्रकल्प आज कल्याण लोकसभा क्षेत्रात असो, आपल्या डोंबिवलीतील तुम्ही बघितलं असेल, तुमच्या परिसरातील जे रस्ते आहेत, आज श्री स्वामी समर्थ मठ त्या परिसरातील गेले अनेक वर्ष जो त्रास होता त्या लोकांना, त्या त्रासातून अगदी या वर्षीच्या पावसात संपूर्ण शंभर टक्के मुक्तता सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी केलेली आहे.
अशोक, हात थोडा घे ना तिकडे.
आणि हा विकासाचा हा जो रथ हा असाच कायम पुढे राहण्यासाठी आपण सुद्धा सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी इथे तुम्ही या पक्षात प्रवेश केला त्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यात आधी सर्वप्रथम मी आपल्या लाडक्या खासदारांना मी धन्यवाद देतो की त्यांनी मला प्रवेश दिला आपल्या पक्षामध्ये आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची मला इथे संधी उपलब्ध करून दिली. त्याचं कारण असं सांगतोय, मी स्वतः नांदिवली इकडचा रहिवासी आहे. त्या भागामध्ये जो प्रचंड त्रास तिकडच्या सगळ्या नागरिकांना होत होता त्यातमध्ये मी पण एक आहे. अगदी म्हणजे गेल्या दहा बारा वर्षापासून पूर्ण परिस्थिती तिथे निर्माण व्हायची. आणि सर, तुम्हाला आठवत असेल, मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही तिथे भेट दिली होती त्या तिकडच्या नागरिकांना तुम्ही एक वचन दिलं होतं आणि तुम्ही सांगितलं होतं की हा त्रासातनं एका वर्षात तुमची आम्ही सुटका करू म्हणून. आणि तुम्ही दिलेला शब्द तंतोतंत खरा ठरला. तुम्ही झपाट्याने जे काम तिकडे केलं त्यामुळे जवळजवळ एक लाख नागरिक ज्या ठिकाणी तिकडे राहतात त्या ठिकाणी त्यांची पुराच्या पाण्यापासून पूर्णपणे सुटका झाली. आणि अक्षरशः आम्ही सगळे भारावून गेलो होतो. आणि भारावून जाऊन न राहता मी स्वतः निर्णय घेतला की आता नुसतं आपण लांबनं बघायचं नाही हे, तर आपण सक्रिय सहभाग घेऊन आता साहेबांबरोबर काम करायचं. म्हणून आम्ही निर्णय घेतला की आपण खासदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आता उतरूया आणि त्यांनी जे काम घेतलेलं आहे, त्यांनी जो धुरा सांभाळलेला आहे त्याला आपण सक्रिय सहभाग देऊया. म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे.
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. गेले अठरा वर्ष मी पक्षाचं अतोनात मेहनत घेऊन काम करत होतो. माझ्या सहकाऱ्यांना घेऊन स्वतः राजेश कदम साहेब आणि इतर बरेच अनेक पदाधिकारी जुने नवीन असतील, हे सर्व साक्षीदार आहेत. मी गेले कित्येक वर्ष माझ्या मागे बरेच जण ऑफर घेऊन येत होते की आमच्या पक्षात ये, आमच्या पक्षात ये, आमच्या पक्षात ये, पण त्यावेळेला कधी असं वाटलं नाही. पण ज्या वेळेला स्वतःवरती सततचा अन्याय होतो, अंतर्गत कुरघोड्या असतील किंवा किती काय म्हटलं तरी एका काम करणाऱ्या कार्यकर्त्याला समजा काम करून दिलं नसेल जात नसेल किंवा चुकीच्या लोकांना पदावरती येऊन बसवलं जात असेल तर मग ते अत्यंत चुकीचं आणि ह्यातला मी नव्हे. सो एक निर्णय घेतला, ठामपणे फोन केला की आणि आम्ही ठाकरेंशिवाय कोणाच्या अंडर काम नाही करू शकत, पण ठाकरेंचे विचार हे हा एक विचार आहे, ठाकरे हा एक विचार आहे आणि ठाकरेंचे विचार सन्माननीय मुख्यमंत्री साहेब eknath shinde साहेब व आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब हे पुढे नेत आहेत आणि त्याला प्रेरित होऊन इथली विकासाची दृष्ट्या व स्थानिक आमचे जे कोणी नेते आहेत त्यांना म्हणजे अक्षरशः त्या प्रत्येक अंतर्गत कुरघोड्यांना कंटाळून आज मी इथे व साहेबांच्या कामाला प्रेरित होऊन मी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहे. नांदिवलीमधील पाण्याचा जो प्रश्न आहे, जे पाणी साठायचा पावसामुळे, तो पूर्णच्या पूर्ण खासदार साहेबांच्या हस्ते तिकडे जे काम करण्यात आले, जो विकास झालाय, ज्या पद्धतीचं म्हणजे तिकडे साधारणपणे रूम पण कोण घ्यायला मागत नव्हता भाड्याने, का तर तिकडे पाणी साठायचं. तोच विकास आज नांदिवलीचा कायापालट हा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या हस्ते आम्ही बघत आहोत. विकास घडतो आहे. पूर्ण कल्याण लोकसभा असेल, ट्रेनमधून जाताना प्रत्येक इथे एस्केलेटर आहेत, ते जेव्हापासून नऊ वर्षात तरी एवढा हा विकास आम्ही बघितला नव्हता. जो रेल्वेचे प्रश्न असतील, आजही अनेक प्रश्न घेऊन खासदार साहेब स्वतः आरोग्याचे प्रश्न असतील एक घेऊन पुढे जात आहेत. या सगळ्याचा सारावर विचार विचार विनिमय करून आज आम्ही Shivsena पक्षात जाहीर प्रवेश केलेला आहे.
जय महाराष्ट्र. सगळ्यात आधी खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मी आभार मानते की एक आम्हाला संधी दिली, कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला एक प्लॅटफॉर्म जो हवा असतो तो आम्हाला उपलब्ध करून दिला. ही खंत होती आमची खूप वर्ष, कारण आम्ही फेसबुक ट्विटरवर काम करणारे कार्यकर्ते नाही, आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि अशा कार्यकर्त्यांची जर गळचेपी होत असेल, कुठलंही आम्ही काम घेऊन गेलो तर प्रोडक्टिव्हिटी काही नाही आम्हाला दिसत तिथे, की ठोस आम्ही आहोत, आपण तुम्ही पुढे व्हा आम्ही करतो, असं कोणी केलं नाही. आणि ह्या सगळ्या त्रासाला कंटाळून किती वर्ष आम्ही गळचेपी सहन करायची? आम्ही फक्त लोकांच्या प्रश्नांनाच उत्तरं देत देत राहायची का? त्यांना जर त्याचे रिझल्ट नाही दिसले तर लोक नेत्यांना विचारायला जात नाही, लोक आमच्या आम्हाला विचारायला येतात, कारण आम्ही लोकांच्या संपर्कात असतो. आज हा प्लॅटफॉर्म, मी आता मगाशी आले तेव्हा एक पदाधिकारी कोणीतरी बसले होते, ते म्हणाले महिला सक्षमीकरणासाठी काय करता येईल याच्यासाठी ते डेडिकेटेड एक माणूस तिथे बसला आहे. मला आनंदाने ही गोष्ट सांगावीशी वाटते. आज प्रत्येक महिला दोन पैसे माझ्या घरात कसे येतील याच्यासाठी धडपडते आहे. मुंबईला जाते मी स्वतः, मुंबईला सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास प्रवास करून येते, तेव्हा माझी चूल पेटते. आज इथल्या महिलेला जर तसं काहीतरी रोजगार उपलब्ध करून दिला गेला तर त्याच्यासाठी पहिलं पाऊल हे मी उचलणार या पक्षाच्या मार्फत. आणि दुसरी गोष्ट, कदम साहेब जे म्हणाले की हा रथ आहे, ह्या रथाची घोडदौड सुरू करण्यासाठी आणि ती अविरतपणे सुरू राहण्यासाठी मी महिला सेनेतर्फे माझी पूर्ण ताकद या पक्षासाठी करणार आहे, लावणार आहे. आणि त्यामुळे manse manse सोडला ह्या पक्ष manse हा पक्ष सोडलेल्याची खंत कुठेही आता राहिलेली नाही. त्यामुळे शिवसेनेत आम्ही जाहीररित्या अगदी मनापासून प्रवेश केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सॉरी हा,
मयुरी, एवढं चालत गेलं तर कसं
thank you. हा,
हो या
होणार आमचं?
अरे माझा लाईव्ह सुरू आहे ना बाळा, सांभाळून घे, सांभाळून घे.
हो सर, हो सर. अरे ला आवाज येईल ना त्याला.
इकडे इकडे या तिकडे
तुझा माईक लाव ना.
लावला ना, लावला ना बाळा.
हो, मग माईक लावला तर पुढे ये ना, मागे ना.
घे घे, ये तू, चल मी याच्या खांद्यावर हात ठेवते. ओके, ठीक आहे ना, मिळते ना प्रेम. हम्म
रोलिंग, हे रोल का?
हा रोल रोल
विचार विचार.
साहेब, शेकडो म- म- मनसैनिकांनी अ, प्रवेश घेतलाय अ, आणि दसऱ्याच्या आधीच खरं पाहिलं तर मनसेची लूट झाली, काय सांगाल?
बघा, या ठिकाणी लोक जी आहेत ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी आणि शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत पूर्ण महाराष्ट्रभर, दर दिवशी मोठ्या संख्येने जे आहेत नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे आहेत ते त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. कारण की त्यांना दिसतंय हा जो आमचा नेता आहे, हा जो मुख्यमंत्री आहे, हा दिवसाचे सोळा सोळा तास काम या ठिकाणी करतोय, जनतेसाठी झटतोय आणि त्याला आम्हाला साथ दिले पाहिजे. जो ग्राउंडवरती उतरून कार्य करतो अशा माणसाला आम्ही साथ दिली पाहिजे. त्याच्यासाठी मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित प्रवेश घेत आहेत. आणि त्याचबरोबर आज नांदिवलीमधून आमचा ओम लोके असेल, त्याचबरोबर आमच्या मॅडम असतील, लोके मॅडम, त्याचबरोबर सुहास तेलंग असेल, त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे शेकडो कार्यकर्ते असतील, यांनी या ठिकाणी प्रवेश केला की ज्या प्रकारे कल्याण लोकसभेमध्ये कामं चालू आहेत या कामांना प्रभावित होऊन जे आहे मला वाटतं, आणि ज्या प्रकारे आमचे कार्यकर्ते पदाधिकारी काम या ठिकाणी करतात त्यांना जो स्कोप मिळतो, त्यांनी बोलताना एक भावना व्यक्त केली की आम्हाला कुठला स्कोप प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी मिळत नव्हता म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला तुम्ही जो या ठिकाणी विषय मांडला की आपल्याला महिला सक्षमीकरण करण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, मी आपल्याला सांगू इच्छितो सरकारनेही आता धोरण आणलं मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. या अभियानाच्या अंतर्गत जे आहे हे सगळ्या
घरातील महिला असतील, सिंगल वुमेन असेल, सिंगल पेरेंट असेल, त्याचबरोबर बचत गट असेल, या सगळ्यांच्या माध्यमाने जे आहे हे महिलांना, जसं शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण राबवला तसा खास महिलांसाठी आपण हा कार्यक्रम राबवतोय. तर आपण त्याचं लीड जे आहे ते या ठिकाणी डोंबिवलीमध्ये घ्या, आम्हाला आनंद वाटेल आणि आपल्या नेतृत्वाखाली नक्कीच आम्ही या ठिकाणी चांगलं काम जे आहे ते या ठिकाणी करू. कारण की आम्हाला कार्यकर्ते जे आहेत हे फील्डवरचे पाहिजे, फील्डवरती काम करणारे कार्यकर्ते जे आहेत ते आम्हाला या ठिकाणी पाहिजे, लोकांमध्ये जाणारे आम्हाला कार्यकर्ते या ठिकाणी पाहिजे. आपण काहीतरी म्हटलं त्या ठिकाणी तर ते मी परत बोलणार नाही की कुठे काम केलं पाहिजे खरंच, कारण की आमची जी सवय आहे आमची सवय आहे की खाली ग्राउंड झिरोवरती आपण या ठिकाणी उदाहरण दिलं त्या स्वामी समर्थ मठाच्या रस्त्याचं, खूप वर्षापासून लोकांना तो त्रास होत होता. तो त्रास जो आहे तो एका वर्षामध्ये त्या ठिकाणी आम्ही गेलो, त्या ठिकाणी आम्ही वचन दिलं लोकांना आणि तो वचनचं जे आहे हे पालन त्या ठिकाणी केलं आणि सगळ्या लोकांना, हजारो लाखो लोकांना त्या ठिकाणी फायदा झाला. मला वाटतं ही जी विकासाची घोडदौड आहे ही पाहून जी आहे की या ठिकाणी सगळे लोक जे आहेत या ठिकाणी प्रवेश करताय. येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्याला लोक दिसतील, पदाधिकारी दिसतील वेगवेगळ्या पक्षाची की जे शिवसेनेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहेत ते प्रवेश करतील.
धन्यवाद.
चलो
दोघांपैकी
या त्यांची काय हा त्यांची बाईट घे ना. ए दोन मिनिटं मी फोटो काढतो, पण बाईट ए दोन मिनिटं, दोन मिनिटं, ए त्यांची बाईट घ्या.
काटे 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 काटे, ही वायर दे ना फक्त हातात प्लीज. बस, thank you.
थोडा मागे ना, मागे ना सागर दादा, थोडा मागे.
तुमचेच पुढे आहेत आणि तो आम्हाला मागे सांग. हे थोडा साईड लाव ना,
अजून कोणाचा मोबाईल आहे?
सावंत काका पुढे या, पुढे या.
ए चला पुढे घे.
पदाधिकारी.
थोडं साईड लावशील.
ये ये कॅमेरा
Thank you.
इकडे
लांबून काढ.
हा
आम्हाला फोटो काढू.
ओके. फोटो काढायचे इकडे या, लवकर या ना इकडे साहेब.
Yeah.